स्वातंत्र्य दिनाच्या पार्श्वभूमीवर देशात हर घर तिरंगा अभियान राबवण्यात येत आहे. तसेच विविध कार्यक्रमाचे आयोजन करण्यात येत आहे. त्यानुसार खामगाव शहरात शासकीय, निमशासकीय कार्यालयातील सरकारी अधिकारी व कर्मचाऱ्यांनी भव्य तिरंगा रॅली काढली आहे. रॅलीला तहसील कार्यालय येथून प्रारंभ करण्यात आला. रॅली शहरातील प्रमुख मार्गाने मार्गक्रमण करीत तहसील कार्यालय येथे पोहोचली व या ठिकाणी समारोप करण्यात आला आहे. या रॅलीमध्ये उपविभागीय अधिकारी महसूल डॉक्टर रामेश्वर पुरी यांच्यासह सर्व शासकीय अधिकारी व कर्मचारी सहभागी झाले होते.
आज खामगाव उपविभाग अंतर्गत खामगाव शहरामध्ये शासनाचे सर्व विभाग, नगरपालिका, पंचायत समिती, भूमी अभिलेख, तहसील आणि संपूर्ण प्रशासनाच्या वतीने भारताच्या स्वातंत्र्य महोत्सवाच्या निमित्ताने तिरंगा रॅलीचे आयोजन करण्यात आलं होतं. ही तिरंगा रॅली सर्व विभागांच्या सहकार्याने शहराच्या प्रमुख रस्त्यावरून काढण्यात आली. यामध्ये दोनशेपेक्षा जास्त मोटरसायकल आणि त्याहीपेक्षा जास्त कर्मचाऱ्यांनी सहभाग घेतला आणि अत्यंत उत्साहात राष्ट्रभक्ती जागृत व्हावी म्हणून या तिरंगा रॅलीचं आयोजन केलं होतं.